फडके नाटक गिरेच्या पाठीमागे.
तुम्ही आता परत पडा. हॅलो गाईस, तर तुमचं स्वागत आहे इशिका विनू युट्यूब चॅनल मध्ये. तर आता आम्ही चाललेलो आहोत पनवेलला. आता आम्ही पनवेलला आलोय पत्रवल्या वगैरे घ्यायला. चला आता भेटू तिकडे.
सर्वांनी गणपतीला या आणि सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा. गाईस, तर आता आम्ही आलोय दुकानात पत्रवल्यांचे.
न्यू पनवेल पट न्यू पनवेल प्लास्टिक शॉपचं नाव आहे.
ओल्ड पनवेलमध्ये
ओल्ड पनवेल मध्ये आमच्याकडे सगळे होलसेल भावामध्ये भेटत. पत्रावली, ग्लास, लग्नाचे सर्व सामान भेटत.
अजून काय बोलता?
डिश, ग्लास, पत्रावली आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरिंग पण करतात.
क्वालिटी वगैरे दाखवा. क्वालिटी दाखवा. होलसेल बाबा.
क्वालिटी बघा, आपल्याकडे भरपूर क्वालिटी आहे. ही बिना वासवाले मार्केटमध्ये वासवाले विकतात, आपल्याकडे बिना वासचे माल भेटतात. सिल्वर, पान पत्ता आणि केला पत्ता
सगळे भेटत आपल्याकडे.
ओके.
आणि कंटेनर पाहिजे, मोठा कंटेनर, बारीक container, silver container, plastic container, सगळे कंटेनर आपल्याकडे होलसेल भावामध्ये भेटतात.
चालेल गाईस, तर या यांच्या शॉपला एकदा. दुकानाला. दुकानाचं नाव काय आहे?
New Panvel plastic, old Panvel, near Phadke Natak garage.
पाठीमागे.
Okay, thank you.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Gattu, happy birthday to you. पसारा पण आहे घरात.
थांब, हे बघ, हे बघ.
मी ओमकार मामा बघा आमचा.
आई आरती करतो मग मला. हे बाबू. या रोज. हा, काय उपास आहे? कसला उपास? व्हेज आहे.
व्हेज आहे का?
Pulling up black windows once
Hello guys, तर तुमचं स्वागत आहे इशिका विनू युट्यूब चॅनल मध्ये. तर आता आज गणपती आहेत, गणपतींना चाललोय घरी. तर जाऊ बाई रागवली. हे आमच्या अंकल भाऊ हाय करा. आई हाय करा, हाय.
घे घे पटकन.
उशीर झाला.
कोण?
ताईचा फोन आलाय.
कंचे?
असा करा हाय.
हाय.
आंटींचा अवतार बघा.
आणि तिचा अवतार बघा.
हम्म.
काम करते मॅडम. अंकल पण काम करतायत. आई पण.
बाय बाय.
ओ बाय. आई या.
हाय.
हाय कर असं.
असं आहे काय?
कशी दिसते मी?
मस्त मस्त.
Team team YouTube
YouTube channel. हे आमच्या पोरी कशा वाटतात भाज्या आंटींनी केल्यात. अवतार बघा आंटींचा. या भाज्या बनव. मस्त मस्त.
एकत्र आलेले आहेत सगळे.
अंकल मेहंदी लावलेली आहे, अंकल चिकन झालेला आहे.
जर जर कोण असेल इच्छुक तर आमच्या खाली दिलेल्या साईडला दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, संपर्क करा. आणि मी पण तसंच चिकना आहे, जर कोण असेल तर मला द्या.
हा काय तरी बोला, आवाज दिलात ना, आलो घेऊन तुम्हाला फोन.
काय बोलू? काय बोलू सांग.
तिची काय इकडं हे बघा, ही बघा, अशी मजा असते सुनासांची.
दाखवा लाईटला काय काय आहे तो. लाईटला सांगा तुम्ही काय काय आहे तो.
बाप्पाचा लुक दाखवायचा नव्हता आपल्याला.
गाईज पाहू शकता भैया, याला लाईक सबस्क्राईब करा ना.
आपला लेट असतं पण थेट असतं. आणि काय काय झाले, काय काय झाले तुझे? अंकल अंकल काय बोलतात, टकाटक एकदम दाढी बिडी करून.
फाटले काम फाटले.
पाणी कशाला? ही पण ब्लॉगर आहे पण कंटाळली. अरे बस बोलतोय. ही ब्लॉगर की माँ और ये भी एक ब्लॉगर है और ये है हमारा डेंजर डाकू मंदा the don. हमें डॉन बोल, डॉन डॉन डॉन.
ब्लॉगिंग हे करत होते हो भाऊचा. एक नंबर आणि दोन नंबर कुठे गेले भाऊ?
वेगळे ब्लॉगरचा होता.
या हिचा होता पार्थवीचा. डोकंच जातान. आपलाच ब्लॉग, आपला ब्लॉग बघतात बघ बच्चू. पंचामृत केलाय गाईज आणि गप्पा गोष्टी.
त्या पाया पडून येऊ पटकन देवाला.
कुठे सगळीकडं
इथं मटणचा देव.
मटांचे देव. चला मग गाईज, आता पाय पडायला चाललो आम्ही देवांच्या.
अंकल आंटी तीन नंबर आणि यांचे मोठे बंधू लेक लेक सॉरी बंधू नाही, लेक. यांचे दोन नंबर सासूबाई, दोन नंबर बाबा आले नाही.
कसं वाटलं तुला? हाय जाऊ बाई, हा माझी मोठी ना, सगळ्यात मोठी, सगळ्यात मोठी. भाऊ आहे करा बाबा. मस्त आहे, आवडली?
आवडली.
जाऊ बाय. थोडा टाइम का आंटी गेल्यात, आता आल्या काय काय या ना आल्या पोचलो
आंटी तिकडे गेली. अय, ये धर. आम्ही विंदणे मोठी जुई करून आलो. अय, काय झालं तुला?
सगळं करून.
काय नाही, झोपा पूर्ण झोपा पूर्ण नाही झाल्या. आंटी घरी गेले.
Bye bye
माझी नाही, मम्मीची.
Dinu, bye bye कर
Munni रा का ग मुन्नी?
दादा, बाय कर, बाय कर. <laughs> हॅलो गाईस, तर तुमचं स्वागत आहे इशिका विनू यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आम्ही चाललोय कुठं ग? बंदरावर ना? बंदरावर चाललोय शूटिंग. तर आता आम्ही पोचू बंदरावर. ताई हे वा, हा बोल काहीतरी.
ऑलमोस्ट पोहोचलोय थोडी जवळ.
ही जाऊ बाय माझी, बारकी ना आली, मोठी आली.
गाईज आता रेडी झालो, आता उपास सोडू आम्ही.
जेवण वगैरे करून बसलोय आणि माझी जाऊबाई बघा दमली जेवण करून करून. आणि अंकल ओके, अंकल पण आता झाले, पाय पडायला गेले होते.
हे बच्चे तुम्ही आता परत पडा. आई ना पण घे. गणपती चालू. अवतार बघा हिनाचा, लादी पुसताय, काम करताय. आई हाय करा. चला आई.
काय
हम्म काय बोलता? जावा.
झोपाची नाही मग शिरे कसल्या.
चला दुसरा. हा चला.
त्यांच्या इथून चाललो आता आम्ही गाईज. थांबा हो. ए मानशू.
आली गणपतींना. हाय भाऊ आणि ताईचा पोरगा आलाय. सानिध्य हाय कर
ऐकर ऐकर युट्यूबला येईल, युट्यूबला पण येऊ, युट्यूबला
हाय कर मग ते आपण युट्यूबला येऊ.
युट्यूबला.
येऊ. ऐकर ऐकर.
बटाट्याची भाजी
कोणी गेली?
सुजाबाई मसाले. आता मस्तच बोलायला लागत तुम्हाला. हाय कर आता. मस्त वाटतंय, आवडतंय इथं. बोल काहीतरी, बोल काय बोलतो.
हाय बोल हाय.
लॅम्प बनवता लॅम्प बनवला.
दादरू पडला असेल मामाकडं. चला. हा श्रुती आली गाईज. भाऊ
बोल्या.
ऐ, मला ओळखली काय बाबू? हाय कर,
मावशी आहे बघ, हाय का?
हाय कर, हाय कर.
हाय हे बघ, हाय कर ना.
श्रुती फोटो काढतोय ना. गट्टू आहे आमचा, काला दिसते गट्टू.
एक एक. कसं?
कर मला. हा बाय भाऊ.